बघा काय बातमी आहे. रेल्वेत TGT, PGT, प्राथमिक शिक्षकासह 1036 पदासाठी भरती आणि अर्ज करण्याची प्रक्रिया होणार आहे 7 जानेवारीपासून 6 फेब्रुवारीपर्यंत. म्हणजे अजून त्याला अर्ज प्रक्रियेला वेळ आहे. तर सविस्तर माहिती पाहूया. काय म्हटलं आहे, रेल्वे बोर्डाकडून विविध पदासाठी मेगा भरती करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मिनिस्ट्रियल आणि आयसोलेटेड कॅटेगरीच्या अंतर्गत ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. यामध्ये रेल्वेतील TGT, PGT, primary railway शिक्षकासह 1036 रिक्त पदांच्या जागासाठी भरती करण्यात येणार आहे. यासाठी 7 जानेवारी 2025पासून उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येणार आहेत. TGT, PGT, chief law officer, public prosecutor, कनिष्ठ हिंदी अनुवादक, लायब्ररीयन आणि प्रायमरी रेल्वे शिक्षक या रिक्त पदासाठी 7 जानेवारीपासून अर्ज प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. 6 फेब्रुवारी 2025पर्यंत उमेदवार अर्ज करू शकणार आहेत. या भरती प्रक्रियेसाठी उमेदवारांनी किमान 12वी उत्तीर्ण आवश्यक आहे. तसेच संबंधित विषयातील पदवी किंवा पदव्युत्तर पदवी असणं आवश्यक आहे. याशिवाय शिक्षक पदासाठी B.Ed, D.Ed किंवा TET परीक्षा उत्तीर्णसुद्धा आवश्यक आहे. सामान्य OBC आणि EWS प्रवर्गासाठी 500 रुपये परीक्षा शुल्क ठेवण्यात आलं आहे. तर अनुसूचित जाती आणि जमातीच्या उमेदवारांना 250 रुपये शुल्क भरावे लागणार आहे. हे शुल्क डेबिट आणि क्रेडिट कार्ड आणि नेट बँकिंग पद्धतीनं भरता येणार आहे. परीक्षेचा शेवटचा टप्पा पार पडल्यानंतर हे शुल्क उमेदवारांना परत करण्यात येणार आहे. अशा प्रकारे रेल्वे बोर्डाकडून सूचित करण्यात आलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.